तर नमस्कार मित्रो, माझं नाव सौरभ आणि मी आपलं स्वागत करतो आपल्या यूट्यूब चॅनलवर, जिथे आज मी सर्व महिलांसाठी घेऊन आलेलो आहे पुन्हा एक नवीन खुशखबरी. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेची जी आहे तिसरा टप्पा आता सुरू झालेला आहे आणि ज्या अंतर्गत ज्या महिला पहिल्या दोन टप्प्यांमध्ये अर्ज करू नव्हत्या शकल्या ते आता या तिसऱ्या टप्प्यामध्ये अर्ज करू शकतात, म्हणजेच नोंदणी करू शकतात. तर नोंदणी कुठून करायची आहे, कशी करायची आहे, त्यासाठी जे निकष वगैरे ते बदललेले आहे का, ही सर्व माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. म्हणून हा व्हिडिओ तुम्हाला पूर्ण पाहायचा आहे. सोबतच या व्हिडिओला जर आणखी लाईक नसेल केले तर व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करून द्या अशाच प्रकारच्या व्हिडिओसाठी. तर मित्र जास्त वेळ न करता चला वळूया आपल्या व्हिडिओकडे. तर मित्र तुम्हाला स्क्रीनवर दिसत असेल या आर्टिकलची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देऊन देईल. आता त्याचं कारण काय आहे सुद्धा ते सुद्धा मी तुम्हाला सांगतो. तर यामध्ये मित्र हो तुम्हाला जे आहे जे माझ्या लाडकी बहीण योजनेचा नोंदणी फॉर्म आहे तो सुद्धा दिलेला आहे, त्यासोबत हमीपत्र सुद्धा दिलेलं आहे. म्हणून तुम्हाला या वेबसाईटवरून हे सर्व डाउनलोड करावं लागेल, ज्याची लिंक्स मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देऊन देईल. तर बघा, मुख्यमंत्री माझ्या लाडक्या बहीण योजनेअंतर्गत तिसरा चरण म्हणजे तिसरा टप्पा आता महाराष्ट्र राज्य सरकारद्वारा सुरू केला जाणार आहे आहे आणि या टप्प्यांमध्ये ज्या महिला अर्ज करणार आहेत त्या महिलांना प्रत्येक महिन्याला पंधराशे ऐवजी एकवीसशे रुपये मिळणार आहे. आता तुम्ही म्हणसाल की ज्या महिलांनी पहिलेच अर्ज केलेला आहे किंवा ज्या आतापर्यंत लाभ घेत आहे त्यांचं कसं, तर त्यांना सुद्धा एकवीसशे रुपये मिळतील, पण त्यासाठी त्यांना आर्थिक संकल्प म्हणजे महाराष्ट्राचा जो महाबजेट राहील त्याच्यापर्यंत वेट करावा लागेल. आणि जो तीन पॉईंट ओ म्हणजे ladki bahin yojana three point O मध्ये ज्या महिला अर्ज करतील त्यांना सुद्धा एकवीसशे रुपये मिळतील, पण अर्थसंकल्प झाल्यानंतर तोपर्यंत त्यांना सुद्धा पंधराशे रुपयेच मिळतील. आणि हो, ही तीन पॉईंट ओ जे आहे लाडकी बहीण योजना त्याच्या अंतर्गत अर्ज प्रक्रिया कधी केव्हा कशी सुरू होणार आहे, चला आता आपण ते पाहूया. तर बघा, लाडक्या बहीण योजनेअंतर्गत आता सगळ्यात आधी आपण तर डॉक्युमेंट्स माहिती करून घेणार आहोत की तुम्हाला कागदपत्र कोणते लागणार आहे. तर बघा, लाडक्या बहीण योजने तीन पॉईंट ओ साठी जे कागदपत्र लागणार आहे त्यामध्ये तुम्हाला आधार कार्ड लागणार आहे, ओळखपत्रामध्ये तुमचं मतदान कार्ड असेल तर खूप चांगलं, राशन कार्ड असणं खूप जास्त महत्त्वाचं आहे. जर राशन कार्ड नसेल तुमच्याकडे तर उत्पन्नाचा दाखला सुद्धा चालून जाईल. त्यानंतर मूळ निवासपत्र, रहिवासी दाखला, बँक पासबुक, त्यानंतर लाडकी बहीण योजनेचा फॉर्म. लाडक्या बहीण योजनेचा फॉर्म मित्र तुम्हाला इथून मिळून जाईल. बघा, माझ्या लाडकी बहीण योजनेचा फॉर्म पीडीएफ इथे तुम्हाला दिलेला आहे. त्यानंतर हमीपत्र, हमीपत्राची सुद्धा मी तुम्हाला इथे पीडीएफ दिलेली आहे. हमीपत्र डाउनलोड करून घ्यायचं आहे. त्यानंतर काय करायचं ते सांगतोच. त्यानंतर मोबाईल नंबर जो तुमच्या आधार कार्ड सोबत लिंक असेल तोच मोबाईल नंबर इथे द्यावा. त्यानंतर पासपोर्ट साईजचे तुमचे दोन फोटो असले पाहिजे. ठीक आहे, आता हे तर तुम्हाला डॉक्युमेंट्स जे आहे लाडक्या बहीण योजनेसाठी लागणार आहे. आता त्यासाठी पात्रता म्हणजे निकष काय आहे, चला आपण ते जाणून घेऊया. लाडक्या बहीण योजनेअंतर्गत फक्त महाराष्ट्रातीलच महिला अर्ज करू शकतात हे तुम्हाला माहीतच असेल, पण जी महिला अर्ज करत आहे तिच्या परिवाराचे जे वार्षिक उत्पन्न आहे ते अडीच लाखांपेक्षा जास्त नसलं पाहिजे. त्यानंतर महिलाच्या कुटुंबात चार चाकी वाहन नसलं पाहिजे, ट्रॅक्टरच्या अलावा, म्हणजे ट्रॅक्टर असला तर चालेल, ट्रॅक्टरच्या अपेक्षा ट्रॅक्टर असला तर चालते आणि ट्रॅक्टर जर असेल त्याऐवजी जर दुसरं कोणतंही चारचाकी वाहन असेल तर तुम्ही त्यासाठी अर्ज करू शकणार नाही. कारण आता एक नवीन अपडेट जी आलेली आहे ती सुद्धा मी तुम्हाला सांगून देतो. महाराष्ट्र सरकार जे आहे मिनिस्ट्री ऑफ ट्रान्सपोर्ट म्हणजे जे गाड्या वगैरे जे तुमचं आर टी ओ असते सरळ भाषेमध्ये आर टी ओ सोबत जे आहे आता एक कोलॅबरेशन करणार आहे, ज्या अंतर्गत महिलाच्या आधार कार्डावर नवऱ्याचं नाव असते, माहिती आहे तुम्हाला, जसं सरला रमेश अवधूत असं असते, ठीक आहे. तर रमेश अवधूत यांच्या नावानं कोणतं चार चाकी वाहन नोंदणी झालेलं आहे का, रजिस्टर्ड आहे का, ते चेक केलं जाईल. जर सरला काकूंकडे आणि जे रमेश भाऊ आहे त्यांच्याकडे जर समजून घ्या चार चाकी वाहन असेल तर त्यांना लाडक्या बहीण योजनेचा लाभ मिळणार नाही आणि जर त्यांच्याकडे नसेल तर त्यांना लाभ मिळेल. अशा प्रकारे जे आहे आता सगळ्या महिलांच्या घरी चार चाकी वाहन आहे की नाही हे चेक करणं सुरू झालेलं आहे. त्यानंतर महिलाच्या परिवार आणि महिला आयकरदाता म्हणजे टॅक्स पेयर नसले पाहिजे. महिला के परिवार के सदस्य सरकारी नोकरीवर नसले पाहिजे, म्हणजे महिला जी आहे अर्जदार करणारी तिच्या घरचे सरकारी नोकरीवर नसले पाहिजे. आधार कार्ड बँक खात्यासोबत लिंक असलं पाहिजे आणि डीबीटी सक्रिय असणे आवश्यक आहे, तेव्हाच तुमच्या अकाउंटला पैसे येईल. त्यानंतर जी महिला अर्ज करू शकते त्यांचं किमान वय एकवीस आणि जास्तीत जास्त पासष्ट वर्ष पर्यंतच्या महिला, एकवीस ते पासष्ट वयोगटातील महिला अर्ज करू शकतात सरळ भाषेमध्ये. तर काही या प्रकारे ही जी आहे तीन पॉईंट ओ अंतर्गत पात्रता राहील. यामध्ये जर काही बदल झाले तर मी त्याच्याबद्दल एक डेडिकेटेड व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊनच येईल, म्हणून व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब मात्र करून ठेवा. त्यानंतर आता अर्ज कुठे करायचा, कारण तुम्हाला तर माहित असेल महाराष्ट्र राज्य सरकारची जी वेबसाईट आहे लाडकी बहीण योजनेची ती ओपनच नाही होत आहे, बस असं गोल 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 घुमत आहे आणि त्यानंतर ती वेबसाईट ओपन होत नाही. तर काही घाबरायची गोष्ट नाही आहे. जसं मी तुम्हाला सांगितलं तर ministry of transport R T O सोबत जे चेकिंग चालू आहे महिलांचे अर्जांची वगैरे, त्यानंतर महिला संजय गांधी योजनेअंतर्गत सुद्धा लाभ घेत आहे आणि त्यांना लाडक्या बहीण योजनेचा सुद्धा लाभ मिळत आहे. म्हणून राज्य सरकार प्रत्येक महिलेचा अर्ज आता पुन्हा चेक करत आहे. कारण माहित आहे का, ही योजना गरीब महिलेसाठी बनवलेली आहे, जिला पैशाची अत्यंत आवश्यकता असते, काम करू शकत नाही, त्या महिलांसाठी ही योजना बनवण्यात आलेली आहे. आणि सगळ्या महिलांनी या गोष्टीची रिस्पेक्ट सुद्धा केली पाहिजे. जर तुम्हाला पैसे जर गरज नाही आहे, पैशाची गरज सगळ्यांनाच असते, पण जर तुमचं अति म्हणजे अठरावीसशे दारिद्र्य तुमच्या घरात नसेल तर डेफिनेटली तुम्ही तिथून सर्व्हाइव्ह करू शकता. पण काही परिवार असे आहेत ज्यांच्या घरी सकाळी आणि संध्याकाळी जेवायला काय मिळेल ते सुद्धा त्यांना माहीत नसतं, तशा लोकांसाठी ही योजना खूप जास्त महत्त्वाची आहे. म्हणून महाराष्ट्र सरकार विचार करताय की त्या महिलांना सगळ्यात पहिले लाभ भेटला पाहिजे, म्हणून हे सगळे निकष वगैरे आता चेक करण्यात येत आहे. ठीक आहे, तर आता अर्ज वगैरे तुम्हाला याच वेबसाईटवरून करावा लागेल. अर्ज कसा करायचा ते ऑलरेडी मी तुम्हाला सांगितलेलं आहे. फक्त फरक असा आहे का ही वेबसाईट आता ओपन नाही होत आहे आणि लवकरच जी आहे ही वेबसाईट चालू सुद्धा होऊन जाईल, जसं जे आहे तीन पॉईंट ओ सुरू होईल. आता तुमच्यापैकी खूप साऱ्या महिला म्हणतील की ही जी लाडकी बहीण योजना तीन पॉईंट ओ जो तिसरा टप्पा आहे तो कधीपासून सुरू होईल. तर बघा, लाडकी बहीण योजनाचा जो तिसरा टप्पा आहे वर्ष दोन हजार पंचवीस साठी सुरू केला जाईल, परंतु याची अद्याप स्पष्टता देण्यात आलेली नाही आहे. या आर्टिकलमध्येच तुम्हाला हे एक व्हिडिओ भेटून जाईल ज्यामध्ये महिला जे आहे महाराष्ट्र राज्याच्या महिला व बालविकास मंत्री जे आहे त्यांनी सांगितलेलं आहे की लवकरच लाडक्या बहीण योजनेची शेवटची तारीख म्हणजे अर्ज करण्याची जी तारीख राहील तिला वाढवण्यात येईल. जशी ती अर्जाची प्रक्रिया वाढवण्यात येईल तसाच तिसरा टप्पा सुरू केला जाईल. आणि हो, हा तिसरा टप्पा जे आहे जानेवारी किंवा फेब्रुवारी महिन्यात सुरू केला जाऊ शकतो. जर जानेवारी फेब्रुवारी महिन्यात हा टप्पा जर सुरू झाला नाही तर घाबरायची काही गोष्ट नाही आहे, कारण तुम्हाला माहित आहे दरवर्षी अर्थसंकल्प असतो आणि अर्थसंकल्प असल्यामुळे जे आहे होऊ शकते की हा मार्च किंवा जून नंतर तिसरा टप्पा सुरू केला जाईल. परंतु घाबरण्यासारखी काही गोष्ट नाही आहे. हा हा जे तिसरा चरण आहे, जे तिसरा टप्पा आहे लाडकी बहीण योजनेचा, हा ऑगस्ट महिन्याच्या आधीच सुरू होऊन जाईल. आणि होऊ शकतं की सगळ्या महिलांना, ज्या महिला अर्ज करू शकला नाही त्या तिसऱ्या जो आहे चरण, ज्याला आपण तिसरा टप्पा म्हणतोय, त्याच्या अंतर्गत अर्ज करून योजनेचा लाभ घेऊ शकतील. तर आशा करतो हा तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर अशाच प्रकारच्या व्हिडिओसाठी, माहितीसाठी माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, कारण तुमच्यासाठी आता महाराष्ट्राच्याच नाही तर ज्याही म्हणजे लाडकी बहीणच नाही तर त्याच्या अतिरिक्त ज्या योजना वगैरे राहते त्याचे सुद्धा व्हिडिओज मी तुमच्यासाठी या चॅनलवर आणणार आहोत. जसा तिसरा टप्पा सुरू होईल त्यानंतर महिलांनी अर्ज कुठून करायचा, कसा करायचा त्याचा सुद्धा व्हिडिओ मी तुमच्यासाठी आणणार आहोत. त्या व्हिडिओसाठी तुम्हाला व्हिडिओला लाईक करायचा आहे आणि नोटिफिकेशनसाठी जे तुम्हाला बेल आयकॉनला ऑलवर सेट करायचा आहे. आपण भेटूया पुन्हा नवीन व्हिडिओमध्ये. आणि हो, जर तुम्हाला हे अर्ज वगैरे डाउनलोड करून ठेवायचे असेल तर त्याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देतोय, तुम्ही तिथे जाऊन डाउनलोड करून घ्या. याची जी पी डी एफ वगैरे काढून ठेवा, पी डी एफची झेरॉक्स काढा, त्यावर अर्ज पूर्ण भरून ठेवा, कागदपत्रे दिलेली आहेत ते सगळे लावून ठेवा. जसा तिसरा टप्पा सुरू झाला बस जाऊन तुम्हाला अंगणवाडी किंवा ग्रामपंचायत झालं तिथे जाऊन फक्त तुम्हाला अर्ज सादर करावायची गरज राहील. जसा तुम्ही अर्ज जमा करशाल तसंच तुम्हाला.